मित्रांनो कसे आहात तुम्ही हे बी बरा आहे आज सोमवार आहे चलो महादेवाच्या दर्शनाला चला तर मग दर्शन करून आल्यावर भेटू पाच मिनटाच्या अंतरावर मंदिर आहे चला म्हटलं दर्शन करून येऊ घरी आहे तर सोमवार आहे त्याच्यामुळं आहे या बघा रोड येतो दर्शन करून

अशी रचना आहे महादेवाच्या मंदिराची आणि श्री महादेवाचं दर्शन आणि हे आमच्या घरचे माणसं पूजा करतात चालू बघा महादेवाची पूजा चालू आहे हे छोटे छोटे देव इकडं

સલામ કા ફોલો કરો મંદિરત દર્શન પૂજા અને આ